नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपल्या सर्वांचे लाडके vithal nana यांच्याबद्दल नेहमीच आपण सर्व अपडेट देत असतो. अं, मित्रांनो, आपण बघायला गेलो तर नानांच्या दावणीत सध्या टॉपच्या नंदी आहेत, नाग्या तसेच नवीन खरेदी तेजासुद्धा मित्रांनो फुल फॉर्ममध्ये आहे. आणि पुन्हा एकदा मित्रांनो नानाने आता एक नवीन टॉपची खरेदी केली आहे. अं, खरेदी कुठून केली आहे, कितीला केली आहे याबद्दल मित्रांनो काहीच अपडेट नाही, परंतु अं, आदत किंग टिचा टिचा जो समोर तुम्ही नंदी बघताय या नंदींची नानाने खरेदी केली आहे. नानांच्या दावणीला मित्रांनो जो तेजा आहे तो सुद्धा गुलालामध्ये राहतोय, एक नंबर करतोय प्रत्येक मैदानात. त्याच्यानंतर मित्रांनो विठ्ठल नानांचा बदलासुद्धा मित्रांनो जबरदस्त पळतोय. तसेच नाग्यासुद्धा मित्रांनो अं, मागच्या काही मैदानात नाग्याने सुद्धा गुलाल घेतला आहे. आणि आता नवीन खरेदी टीचासुद्धा नानांचं नाव नक्की करेल. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आजच्या कराड मैदानाबद्दल सध्या सर्व अपडेट आपल्या चॅनलवरती तुम्हाला भेटतील. चला तर भेट.